इयत्ता नववी पाठ नववा व्यापार विषय भूगोल पाठ नववा व्यापार स्वाध्याय. चला सुरू करूया. प्रश्न पहिला, खालील व्यापार प्रकारांचे वर्गीकरण करा. अ महाराष्ट्र व पंजाब, आ भारत व जपान, ई लासलगाव व पुणे, ई चीन व कॅनडा, उ भारत व युरोपीय संघ. देशांतर्गत व्यापार महाराष्ट्र आणि पंजाब, लासलगाव व पुणे. आंतरराष्ट्रीय व्यापार भारत व जपान, चीन व कॅनडा, भारत व युरोपीय संघ. प्रश्न 2, खालील विधानांसाठी आयात व निर्यात यापैकी योग्य शब्द लिहा. अ भारत मध्य पूर्व आशियातील देशाकडून खनिज तेल खरेदी करतो. याचं उत्तर आहे आयात. आ कॅनडामधून आशियाई देशाकडे गहू विक्रीसाठी पाठवला जातो. याचं उत्तर आहे निर्यात. ई जपान अपेक देशांना यंत्रसामग्री पाठवितो. याचं उत्तर आहे निर्यात. प्रश्न 3, अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. अ भारत हा देश स्वयंपूर्ण आहे. अयोग्य विधान दुरुस्त विधान आहे भारत हा देश स्वयंपूर्ण नाही. आ ज्या ठिकाणी एखाद्या वस्तूचे उत्पादन अतिरिक्त होते तेथे त्या वस्तूंना मागणी नसते. अयोग्य विधान दुरुस्त विधान आहे ज्या ठिकाणी एखाद्या वस्तूचे अतिरिक्त उत्पादन होते त्या ठिकाणाहून त्या वस्तूचा पुरवठा होतो. ई स्थानिक स्वरूपाच्या व्यापारापेक्षा आंतरराष्ट्रीय व्यापाराची प्रक्रिया सहज व सोपी असते. अयोग्य विधान दुरुस्त विधान आहे स्थानिक स्वरूपाच्या व्यापारापेक्षा आंतरराष्ट्रीय व्यापाराची प्रक्रिया कठीण व गुंतागुंतीची असते.
ई. आग्नेय आशियाई देशात आर्थिक विकास तसेच सामाजिक व सांस्कृतिक सलोखा वाढवण्यासाठी सार्क ही संघटना कार्य करते. अयोग्य विधान. दुरुस्त विधान आहे, आग्नेय आशियाई देशात आर्थिक विकास तसेच सामाजिक व सांस्कृतिक सलोखा वाढण्यासाठी आसियान ही संघटना कार्य करते. प्रश्न 4. पुढील उदाहरणातील व्यापाराचा प्रकार ओळखून लिहा. अ. सृष्टीने किराणा दुकानातून साखर आणली. उत्तर किरकोळ व्यापार. आ. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा कापूस सुरतेतील व्यापाऱ्यांनी खरेदी केला. उत्तर देशांतर्गत व्यापार. ई. समीरने आपल्या शेतातील डाळिंबाची ऑस्ट्रेलियाला निर्यात केली. उत्तर आंतरराष्ट्रीय व्यापार. ई. सदाभाऊंनी घाऊक मार्केटमधून दुकानात विक्रीसाठी 10 पोती गहू व 5 पोती तांदूळ विकत आणले. उत्तर घाऊक व्यापार. प्रश्न 5. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. व्यापाराच्या प्रकाराचे वर्गीकरण दर्शवणारा ओघ तक्ता तयार करा. व्यापाराचे प्रकार वस्तूच्या प्रमाणानुसार, प्रदेश विस्तारानुसार. वस्तूच्या प्रमाणानुसार किरकोळ व्यापार आणि घाऊक व्यापार. प्रदेश विस्तारानुसार राष्ट्रीय व्यापार, आंतरराष्ट्रीय व्यापार. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आयात आणि निर्यात असे दोन प्रकार पडतात. आ. व्यापार संतुलनाच्या प्रकारातील फरक सांगा. एक. प्रतिकूल व्यापार संतुलन. जेव्हा आयातीचे मूल्य हे निर्यातीच्या मूल्यापेक्षा अधिक असते तेव्हा त्यास प्रतिकूल व्यापार संतुलन म्हणतात.
2. अनुकूल व्यापार संतुलन. जेव्हा निर्यातीचे मूल्य हे आयातीच्या मूल्यापेक्षा जास्त असते तेव्हा त्यास अनुकूल व्यापार संतुलन म्हणतात. 3. संतुलित व्यापार संतुलन. जेव्हा आयात व निर्यात मूल्य जवळपास सारखे असते तेव्हा त्यास संतुलित व्यापार संतुलन म्हणतात. ई. जागतिक व्यापार संघटनेचे उद्देश सांगा. जागतिक व्यापार संघटनेचे उद्देश पुढीलप्रमाणे आहेत. आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या वाटाघाटींसाठी व्यासपीठ उपलब्ध करणे, व्यापारविषयक मतभेद हाताळणे, राष्ट्रांच्या व्यापार धोरणावर देखरेख ठेवणे, विकसनशील देशांसाठी तांत्रिक सहाय्य व प्रशिक्षण उपलब्ध करून देणे. ई. ओपेक व आपेक या व्यापार संघटनांच्या कार्यातील फरक सांगा. ओपेक आपेक. ओपेक ही खनिज तेलाचे उत्पादन आणि निर्यात करणाऱ्या देशांची संघटना आहे. आपेक ही आशिया प्रशांत महासागर क्षेत्रातील देशांची प्रादेशिक संघटना आहे. ओपेक ही संघटना खनिज तेलाच्या आंतरराष्ट्रीय व्यापारावर नियंत्रण ठेवते. आपेक ही संघटना आशिया प्रशांत महासागर क्षेत्रात मुक्त व्यापार व आर्थिक सहकार्य वृद्धिंगत करण्याचे कार्य करते. 3. ही संघटना सदस्य देशातील खनिज तेल उत्पादन व दरावर नियंत्रण ठेवते. 3. ही संघटना सदस्य देशांना प्रादेशिक व तांत्रिक सहकार्याला प्रोत्साहन देते. 4. ही संघटना खनिज तेलाच्या निर्यात व्यापारात सुसूत्रता राखते. ही संघटना सदस्य देशातील आर्थिक व तांत्रिक सहकार्यात सुसूत्रता राखते.
उ. आशिया खंडातील कोणत्याही एका व्यापार संघटनेचे कार्य लिहा. उत्तर, आसियान ही आशिया खंडातील महत्त्वाची व्यापार संघटना आहे. या संघटनेचे कार्य पुढीलप्रमाणे आहेत. आग्नेय आशियाई देशात आर्थिक विकास तसेच सामाजिक व सांस्कृतिक सलोखा वाढवणे, प्रादेशिक शांततेस प्रोत्साहन देणे, सदस्य देशांना अधिक व्यापारवाढीसाठी कर सवलती देणे. उ. शेतकऱ्यांच्या दृष्टीने विपणनाचे महत्त्व लिहा. उत्तर, पारंपरिक पद्धतीने शेती करणारा शेतकरी स्थानिक बाजारात शेतमाल व भाजीपाल्याची विक्री करीत असे. शेतमालाला योग्य ती किंमत मिळत नसे आणि त्यामुळेच आर्थिक नुकसान होत असे. विपणनाचे तंत्र आकलन करणारा शेतकरी शेतमाल स्वच्छ करतो, त्याची चांगल्या वेष्टनात बांधणी करतो, त्यानंतर शहरातील सुपरमार्केट किंवा मॉलशी संपर्क साधतो, त्यांच्यासमोर आपल्या मालाची गुणवत्ता, प्रतवारी व दराची माहिती सादर करतो. सादरीकरणाने प्रभावित होऊन सुपरमार्केट त्या मालाची जाहिरात करतात आणि तो माल विक्रीसाठी ठेवतात. अशा प्रकारे विपणनाचे तंत्र अवलंबणाऱ्या शेतकऱ्यांना मोठी बाजारपेठ उपलब्ध होते. त्यांच्या मालाला पूर्वीपेक्षा अधिक किंमत मिळते. नियमित ग्राहकांच्या उपलब्धतेमुळे त्यांच्या उत्पादनाला चालना मिळते. म्हणजेच शेतकऱ्याच्या दृष्टीने विपणन तंत्र उपयुक्त, किफायतशीर आणि अधिक नफा मिळवून देणारे आहे. प्रश्न 6. खालील तक्त्यात सन 2014-15 सालातील काही देशांचे आयात निर्यात मूल्य दशलक्ष US डॉलरमध्ये दिले आहे. या सांख्यिकीय माहितीचा जोड स्तंभालेख तयार करा. स्तंभालेखाचे काळजीपूर्वक वाचन करा व सदर देशाच्या व्यापार संतुलनाबद्दल थोडक्यात लिहा. देश, निर्यात मूल्य आणि आयात मूल्य. देश दिले आहेत, निर्यात मूल्य आणि आयात मूल्य दिले आहेत. यावरून आपणाला स्तंभालेख तयार करायचा आहे.
या पद्धतीने आपणाला त्या दिलेल्या माहितीवरून स्तंभालेख तयार करता येईल.